मनात टिकलेले आहेत. काल शिवजयंती झाली. गोविंद पानसरेंचे जे पुस्तक आहे शिवाजी कोण होता, याच्या लाखो प्रती अजून विकल्या जात आहेत. म्हणून जर कुणाला वाटत असेल माणूस संपवला म्हणजे विचार संपतील, तर असं होणार नाही. त्यांनी रामाचा उल्लेख केला. जे रामाचे भक्त आहेत त्यांना ती भक्ती करण्याचा अधिकार, प्रार्थनेचा अधिकार या देशाच्या घटनेने दिलेला आहे, जी घटना आपल्याला डॉक्टर आंबेडकरांनी दिलेली आहे. पण रामाची भक्ती करणाऱ्यांना मी सांगतो की एकाच वेळेला रामाची आणि नथुरामची भक्ती करता येणार नाही. लोकशाही देशामध्ये प्रत्येकाला आपला विचार मांडण्याचा हक्क आहे आणि तो जपण्यासाठी मला न पटण्या पटणारा विचार असेल तरी माझे प्राण पणाला लावीन हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. तेव्हा आज या सभागृहामध्ये कुणाला जर मनात असा विचार असेल की वागळेचं तोंड बंद करावं तर तो काढून टाकावा. मी कळकळीची विनंती करून त्याचा काय उपयोग होणार नाही. आजपर्यंत पाच सहा सात या गर्दीवरून मला ही शंभर टक्के खात्री आहे. मी आज या अहमदनगरच्या भूमीमध्ये आहे. सकाळी इतिहास चाळत होतो. इथल्याच तुरुंगामध्ये पंडित नेहरू होते, इथल्याच तुरुंगामध्ये मौलाना आझाद होते, इथल्याच तुरुंगामध्ये आचार्य नरेंद्र देव हे तीन वर्ष होते. हे लक्षात घ्या, किती मोठी इनिंग चालू आहे. त्यामुळे पुण्याच्या हल्ल्यानंतर मी असं ठरवलेलं आहे की मला जे आयुष्य मिळालं पुण्याच्या हल्ल्यानंतर, जीवघेण्या हल्ल्यानंतर, त्याच्यातून मी वाचलो, हे सगळं बोनस आयुष्य आहे. यापुढे जे काही बोलायचं ते या देशासाठी, बाबासाहेबांनी या देशाला दिलेल्या संविधानासाठी आणि लोकशाहीसाठी बोलायचं, बाकी काहीच करायचं नाही. हे पोलीस इथे उभे आहेत, माझं तुमचं शत्रुत्व नाही. मला तुमच्यावर कुणाचा दबाव आहे मला माहिती आहे, कारण पोलिसात माझीच माणसं आहेत, बहुजन समाजाची माणसं आहेत. पण आज इथे आल्यावर दोन पत्र त्यांनी मला दिली. एक पत्र किरण काळेंनी वाचून दाखवलं, दुसरं पत्र मी माझ्या खिशात ठेवलं. त्यांना म्हटलं हे मी वाचून दाखवतो, कारण नगरमध्ये येईपर्यंत मला जवाहरलाल नेहरू माहिती होते, आचार्य नरेंद्र देव माहिती होतं, इथल्या सगळ्या स्वातंत्र्य चळवळीचा जुना इतिहास माहिती होता, कोणी कोणी बलिदान केलं, काय काय केलं. रावसाहेब पटवर्धन पण नगरचेच हेही माहिती होतं मला, अच्युतराव पटवर्धन नगरचे हेही माहिती होतं मला, आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचा मोठा इतिहास या नगरचा एक माहिती होतं. पण आज पोलिसांनी मला एका माणसाची ओळख करून दिली ज्याच्याविषयी मला काहीच माहित नव्हतं. त्या माणसाचं नाव आहे आमदार श्री संग्राम भैया जगताप.
मला माहित नव्हतं. मला पंडित नेहरू माहिती आहेत, मला आचार्य नरेंद्र देव माहिती आहेत. पोलिसांनी असं लिहिलंय, मी पूर्ण पत्र वाचत नाही कारण ते पोलिसी भाषेमध्ये, यांच्याविषयी बोलू नये असं सांगतायत. माझा काय विचार नव्हता यांच्याविषयी बोलण्याचा, मी तुम्हाला खरंच सांगतो. छोटा माणूस आहे, छोटाच माणूस आहे. गाव गुंड आणि गल्लीतल्या गुंडांविषयी मी फारसं बोलत नाही. मी राष्ट्रीय पातळीवरच्या आणि राज्य पातळीवरच्या गुंडांविषयी बोलतो, सर्वसाधारणपणे लक्षात घ्या. पण आता पोलीस एवढं सांगतायत तर मला बोलायलाच पाहिजे, बरोबर आहे ना? यांच्याविषयी बोलू नका, बदनामी करत. अरे ज्या माणसांची बदनामी करायची त्याला काहीतरी चारित्र्य असायला पाहिजे ना. मी तुम्हाला सांगतो, या नगर शहराचा सगळा इतिहास हा स्वातंत्र्य चळवळीचा आहे. आज सकाळपासून मी कहाण्या ज्या ऐकतोय, या नगर शहरातल्या माफियाच्या ऐकतोय. किती खून झाले, कोण वकील दाम्पत्याला पळवलं, अपहरण केलं, त्यांचा खून केला, त्यांच्यासाठी आंदोलन करणाऱ्या वकिलांवर लाठीमार केला पोलिसांनी. म्हणजे खुनी पकडायचं राहिलं बाजूला, लाठीमार पोलीस करतायत वकिलांवर आंदोलन करणाऱ्या. आणि मी याविरुद्ध बोलू नये? पोलीस सांगतायत. मला हे तोफखाना पोलीस स्टेशनला सांगायचंय, तोफखाना त्यांचं नाव आहे. तुमचा तोफखाना असेल तर माझा सुद्धा तोफखाना आहे, लक्षात ठेवा. आणि हा तोफखाना मला कुणी दिलाय माहितीये? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने. तुम्ही मला थांबवू शकत नाही. किती नोटिसा द्या, त्या कचऱ्यात जातील. उलट या नोटीसीमुळे मी तुमच्यावर उलटा गुन्हा दाखल करू शकतो आणि उलटा खटला दाखल करू शकतो. दर ठिकाणी असे नोटीस देतात पोलीस. मला तुम्हाला विचारायचं का हो, तुमचे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, यांना दिली का तुम्ही कधी नोटीस की आक्षेपार्ह बोलू नका? महाराष्ट्रात एक टी राजा सिंग नावाचा आमदार येतो तेलंगणातून, अत्यंत प्रक्षोभक भाषणं करतो तो. सोलापूरला गेला, अनेक ठिकाणी गेलं, आणि त्याच्याबरोबर एक नारायण राणेंचा मुलगा असतो. मी शारीरिक व्यंगावरून कोणाच्या काही बोलत नाही, तुम्ही बोलू नका, ते असभ्यपणाचं लक्षण आहे, ते आपण संजय राऊतांकडे सोपवून देऊया. मी नाही बोलत. मी माणसाच्या बुद्धीतल्या बुद्धीतली जी कोणी नाही. नगरचे पोलीस हे सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहेत, जसे पुण्याचे पोलीस हे सुद्धा भाजपचे गुलाम होते. पुण्याला भाजपने माझ्यावर जो हल्ला केला तो पोलिसांच्या संगनमताने केला असा मी जाहीर आरोप केलेला आहे. मी आज म्हणतो, या नोटिसा देऊन नगरच्या पोलिसांनी आपण संग्राम भैयाचे हस्तक आहोत हे दाखवून दिलेलं आहे. लाज वाटत असेल तर या नोटिसा परत घ्या, नाही तर कचऱ्याच्या पेटीत जातील, एवढंच सांगतोय.
जी माणसं अख्खी, मी बोलणार आहे, मी राष्ट्रीय माफियाबद्दल बोलणार आहे, मी राज्यातल्या माफियाबद्दल बोलणार आहे, पण मला नगरच्या बाब-, तुम्हा सगळ्या नागरिकांना विचारायचं आहे, एवढा माफिया माजला या शहरामध्ये, तुम्ही का बोलत नाही? तुम्हाला निखील वागळे का लागतो? मी तर आयुष्यभर बोंबलत फिरतोय हो. काय करतील हे लोक? एकदा अरुण शौरींनी लिहिलं होतं एक्सप्रेसच्या आर्टिकलमध्ये, जेव्हा ब्रिटिश फौजा भारतामध्ये येत होत्या तेव्हा नागरिक दुतर्फा उभे राहून, दोन्ही बाजूला उभे राहून फक्त बघत होते आवासून. यातल्या प्रत्येकाने विरोध करायचा जर ठरवला असता तर ब्रिटिश फौजा तिथल्या तिथे थांबल्या असत्या, पण त्या थांबल्या नाहीत. ब्रिटिशांनी या देशावर दीडशे वर्ष राज्य केलं. याचं कारण इथला नागरिक जो आहे तो कणाहीन झाला होता. तोच नियम घेऊन तुम्हाला सांगतो, नगर एकटं शहर नाहीये जिथे माफिया राज्य करतात. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक मोठ्या शहरामध्ये ही अवस्था आहे. नगरमध्ये तीन माफिया असतील. किती आहेत? तीन आहेत ना? चार म्हणाले. बघ, नावं मी घेत नाही, तुम्ही घ्या पाहिजे तर, कारण एकाच्या नावातून तर शिवाजी महाराजांची बदनामी होती. नावं ठेवताना आई वडिलांनी नीट विचार केला पाहिजे, मुलगा पुढे कोण होणार आहे, मोठा होणार आहे. प्रॉब्लेम आहे सगळाच प्रॉब्लेम आहे. एक तर तुरुंगात जाऊन बसला होता, तो आता बाहेर आलाय म्हणे. आता मी कुठच्या तरी एका नगरच्या जवळच्या गावी गेलो होतो, जिथे एक उत्तम शाळा चालते, ऊर्जा संकुल म्हणून आहे, फिरोदियांची शाळा आहे, उत्तम शाळा चालते, उत्तम शाळा. मला आमचा एक मित्र तिथे काम करतो, त्यांनी सांगितलं तुम्ही येऊन जा, मी एक तासभर तिथे येतो. इतकी क्रिएटिव्ह शाळा आहे, सातवी पर्यंतची शाळा आहे आणि इतकी मुलं क्रिएटिव्हली तिथे वागतात. हे सगळं बघताना मला वाटलं, अरे सकाळपासून बघत असलेलं, सकाळपासून ऐकत असलेलं नगर कुठे आहे आणि शाळा कुठे आहे? इथे सुद्धा विधायक होत आहे, इथे सुद्धा अनेक लेखक राहतात, इथे सुद्धा अनेक कवी राहतात, इथे सुद्धा उत्तम आर्टिस्ट राहतात. मला महात्मा गांधी आणि रवींद्रनाथ टागोरांचं एक सुंदर पेंटिंग आज नगरमधल्या एका चित्रकाराने भेट दिलं. माझं मन भरून आलं. हे खरं नगर आहे, हे खरं नगर आहे. नेहरूंचं नगर, आचार्य नरेंद्र देवांचं नगर, रावसाहेब पटवर्धनांचं नगर, अच्युतराव पटवर्धनांचं नगर, कामगार नेत्यांचं नगर, कुठे गेलं ते? आणि आपण माफियाची नावं का घेतोय सतत? आणि त्या माफियाला पोलीस पकडत का नाहीये? कारण पोलीस आणि त्यांचं संगनमत आहे. साधी गोष्ट, साधी गोष्ट आहे. माझं आमच्या पत्रकार हे सगळे आहेत, त्यांना वाट लागलेली आहे. पंचेचाळीस वर्ष पत्रकारितेत राहून मला असं वाटतं आपण आता मेनस्ट्रीम चॅनलमध्ये नाही, फार बरं झालंय.
कारण आता मंत्र्यांचे फोन उचलावे लागतात किंवा वरतून फोन आल्यावर संपादकाचीच बदली होते. हे आम्ही गेले दहा वर्ष अनुभवतो आहोत. पण नगरमध्ये निदान दहा टक्के तरी पत्रकार चांगले असतील ना? तुम्ही सगळे चांगले आहात ना? हे सगळे शूट करतायत. मग तुम्ही बोला या माफिया विरुद्ध, नावं घेऊन बोला, नावं घेऊन. या आयुष्यामध्ये मी केवळ पानसरेंचा खून नाही बघितला, मी खूप खून बघितलेले आहेत. सतीश शेट्टीचा खून आठवतोय तुम्हाला? तळेगावचा सतीश शेट्टी आरटीआय कार्यकर्ता, त्याचाही असाच खून झाला होता. महाराष्ट्रात किती जणांना या माफियानी मारलं, पण मी म्हणतो सतीश शेट्टीच्या, पानसरेंच्या, दाभोळकरांच्या, कलबुर्गी आणि गौरी लंकेशच्या आयुष्याचं सोनं झालं. याचं कारण सत्य सांगण्यासाठी त्यांनी बलिदान केलं, ते सगळे शहीद झालेले आहेत. याबद्दल आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. आणि तुम्ही सगळे टाळ्या वाजवणारे आहात, का गप्प राहता नगर शहरामध्ये? मला तुम्हाला खरंच, मला तुम्हाला अजिबात हिणवायचं नाही किंवा काही करायचं नाही. मला हे मनापासून विचारायचं आहे तुम्हाला, का गप्प राहता? आयफोन कोणाला मिळाला? पत्रकारांना. मी फक्त पत्रकारांची गोष्ट बोलत नाही, सगळ्या तुम्हा नागरिकांची पण बोलतोय. कारण मला असं कळलं की एवढी दहशत आहे की नगर शहरामध्ये कोणी काही बोलतच नाही. मग मी आज विचार केला, ठीक आहे बाबा, आपण थोडंसं याला एक काच आहे, ही दहशतीची जी काच आहे तिला एक दगड मारावा, थोडीशी हवा आत जाईल, थोडंसं मोकळं होईल, थोडंसं लोक बोलायला लागतील, म्हणून मी इथे आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, हे जे माफिया आहेत नगरमधले, उद्या तुमच्यापैकी कोणालाही त्रास देणार असतील तर बोलवून घ्या मला पुन्हा नगरमध्ये. आपण सगळे नागरिक मिळून इथे नगरमध्ये मोठा मोर्चा काढू किंवा पदयात्रा काढू. मी आंबेडकरांचा माणूस आहे, मी गांधींचा माणूस आहे, मी हिंसा करत नाही, मी अहिंसावादी आहे. हमला चाहे जितना होगा, हाथ हमारा नहीं उठेगा, ही आमची घोषणा होती. पण हे सुद्धा मी सांगतो, हर जोर जुल्म के टक्कर में संघर्ष हमारा जारी है. कुठे विसरला हा संघर्ष आपल्या तरुणपणचा? आता लोक म्हणतात, निखिल तुझं वय झालं, तू साठी करीन. आयुष्यात पहिल्यांदाच पोलीस असं येऊन सांगतायत, जसं आज म्हणाले संग्राम भैयांविरुद्ध बदनामीकारक बोलू नका, तसं पुण्यातले पोलीस मला म्हणाले की तुम्ही मोदी आणि अडवाणी यांच्या विरुद्ध बोलू नका. मी त्यांना सांगितलं ठीक आहे, लेखी द्या. लेखी नका मागू म्हणाले, लेखी नका मागू. दुसरी गोष्ट, पहिल्यांदा मला सांगितलं तुम्ही भाषणच करू नका. मी म्हटलं का, तुम्ही संविधान वाचलंय का? तर सिनियर इन्स्पेक्टर आणि एसीपी गप्प झाले, कारण वाचलंय असं म्हटलं तर मी चार प्रश्न विचारणार.
या राज्यातल्या बहुसंख्य पोलिसांनी भारतीय घटना वाचलेली नाही. आणि बहुसंख्य पोलीस स्टेशनमध्ये, हे पण तुम्हाला सांगतो सत्य, I P C book जे आहे ते पण नसतं. मी पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर गंमत म्हणून पोलिसांना विचारतो, I P C book आणा, कुठची कलमं लावतायत आम्हाला कळू दे, कारण पोलिसांवर हे बंधन आहे. I P C book आणून ज्याच्यावर कलमं लागतायत त्याला समजावून देणं. पण पोलीस काय एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे बावन्न, एकशे दोनशे काय असं लावतं सामान्य माणसावर. माझी ही जी चळवळ आहे निर्भय बनो, जी आत्ताच चालू केली नाही, तिचा इतिहास थोड्या वेळा मी तुम्हाला सांगेन, पण ती केवळ सरकार विरुद्ध नाहीये, ती या सगळ्या भयाविरुद्ध आहे. रवींद्रनाथांनी जे सांगितलं की भयमुक्त आपलं माथा पाहिजे, भयमुक्त डोकं पाहिजे, सगळ्या भयाविरुद्ध आहे. पोलीस स्टेशनच्या भयाविरुद्ध आहे, पालकांच्या भयाविरुद्ध आहे, जातीच्या भयाविरुद्ध आहे, धर्माच्या भयाविरुद्ध आहे. या प्रत्येक भयातून आपल्याला मुक्त व्हायला पाहिजे. आज पंच्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्याला, तरी सुद्धा आपण डॉक्टर बाबासाहेबांप्रमाणे भयमुक्त झालेलो नाही. आपण बाबासाहेबांना मानतो, आपण गांधीजींना मानतो, पण त्यांच्याप्रमाणे आपण भयमुक्त झालेलो नाही, म्हणून ही चळवळ आहे. आता या चळवळीचा हेतू काय आहे? जे हिटलरशी नातं सांगतात त्यांना घालवणं. मी स्पष्टपणे सांगतो, भारतामध्ये गेल्या नऊ वर्षात जितकी जितकं अधपतन झालेलं आहे सर्व क्षेत्रामध्ये, तेवढं अनेक वर्षात झालेलं नाही. हे माझा हा हे माझं मत आहे. मी पत्रकार म्हणून काँग्रेसवर फार कडवट टीका केलेली आहे, राष्ट्रवादीवर टीका केलेली आहे, सर्व पक्षांवर टीका केलेली आहे. मी तरुणपणी आणीबाणी पाहिलेली आहे. आमचे अनेक मित्र तुरुंगात गेले, आमच्या पाठी पोलीस लागले, हे सगळं पाहिलेलं आहे आम्ही. अनेक पत्रकार सुद्धा तुरुंगात गेले होते. पण इंदिरा गांधींच्या आणीबाणीपेक्षा आजची अघोषित आणीबाणी आणीबाणी ही भयंकर आहे, लक्षात घ्या, अत्यंत भयंकर आहे. मी इंदिरा गांधींवर करायची तेव्हा टीका केलेली आहे, काँग्रेसवर केलेली आहे, पण इंदिरा गांधींनी अधिकृतपणे आणीबाणी आणली. तो ठराव सुद्धा लोकसभेत मंजूर केला, कारण त्यांच्याकडे पाशवी बहुमत होतं. आता ठरावही करणार नाहीत मोदी, हे लक्षात ठेवा, गरजच नाही. ठराव केला तर मंजूर होईल ना, त्यांच्याकडे आहे पाशवी बहुमत. आणि कोण खासदार आहे त्यांना प्रश्न विचारायला सांगा ना मला. म्हणजे एक नाना पटोलेंनी प्रश्न विचारला मोदींना, तर मोदी इतके चिडले की नाना पटोले भाजप बाहेरच गेले आणि थेट काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाले. म्हणजे एक प्रश्न विचारला तर ही अवस्था होते, तर आणीबाणी आणायची गरज काय आहे मला सांगा. ही अघोषित आणीबाणी आहे. तुम्हाला अगदी ताजी गोष्ट सांगतो, अनेक उदाहरणं मी देऊ शकतो.
I T act जो आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट, त्याप्रमाणे अनेक बंधनं आली आहेत ऑलरेडी आमच्यावर. पण आता एक सोशल मीडियावर कायदा पारित केला आहे भारतीय संसदेने, ज्याच्याकडे फारसं लक्ष नाही, ज्याची अंमलबजावणी सुरू होणार आहे. या कायद्यामुळे आमच्यासारखे जे लोक आहेत, रवीश कुमार असेल, मी असेल, अजित अंजुम असेल, जे मोठ्या प्रमाणावर यूट्यूब व्हिडिओ करतात त्यांच्यावर पण बंधन येऊ शकतं. त्यांचे व्हिडिओ सुद्धा काढून टाकले जातात, हे लक्षात घ्या. म्हणजे आता सरकारला अधिकारच प्राप्त झालेला आहे, त्यामुळे आता आम्ही युट्यूबवर पण बोलायचं नाही. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, मी या सरकारला सांगतो की जर तुम्ही आमचं, म्हणजे आधी तुम्ही आम्हाला, आम्हाला तुम्ही चॅनलमधून काढून टाकलं, दोन हजार चौदाला हे पंतप्रधान झाले, आम्ही चॅनलच्या बाहेर. आणि का ते पण तुम्हाला सांगतो, कारण यांच्याशी संगनमत केलेल्या अंबानींनी आमचं चॅनल विकत घेतलं. अंबानीची मॅनेजमेंट आली, मला पहिला प्रश्न केला, तुमची पॉलिसी काय राहणार? म्हणलं आमची पॉलिसी काय, पूर्वी होती तीच. पत्रकार हा परमनंट विरोधी पक्ष आहे असं मी मानतो. कोणी येऊ दे, कोणी येऊ दे, सरकारने चांगल्या गोष्टी केल्या आम्ही स्तुती करू, पण सरकारवर अंकुश ठेवण्याचं काम जनतेच्या वतीने हे पत्रकारांचं आहे. हल्ली पत्रकार हे विसरलेत, जरा आठवा, चौथा स्तंभ होता तो पण आता पंचम स्तंभ झालेलो आहे दुर्दैवाने. जरा आठवा. माझ्या संपादकांना विनंती आहे, आज जे मीडियामध्ये चाललेलं आहे ना पूर्ण ही युती कॉर्पोरेट्स, भ्रष्ट राजकारणी किंवा सत्ताधारी आणि लाचार संपादक यांची युती आहे, लक्षात घ्या. आता असं बोलल्यावर माझे स असीम सरोदे आणि विश्वंभर चौधरी मला म्हणतात तुम्ही पत्रकारांविरुद्ध बोलतात मग तुमचं भाषण छापत नाही. नको छापू दे, मला काय फरक पडतो, मी युट्यूबवरून बोलीन ना. आणि तुम्ही एवढे ऐकतात, एवढे काही इथे मला वाटतं दोन तीन हजार लोक असतील, तुम्ही एवढे ऐकतात, तुम्ही आणखीन दहा लोकांना सांगा. साधी गोष्ट आहे, आपण असं व्हायरल करू शकतो. आता जो एस्टॅब्लिश मीडिया आहे, प्रस्थापित मीडिया आहे, तो पूर्णपणे सत्ताधाऱ्यांच्या पुढे लाचार झालेला आहे, लक्षात घ्या. बहुसंख्य मीडिया, मी पत्रकार म्हणून मी तुम्हाला सांगतो, पंचेचाळीस वर्ष घालवलेलं सांगतो, आज मी स्वतः पत्रकारितेत नाही हे मला फार बरं वाटतं, बरं वाटतं. याचं कारण आजच्या पत्रकारांना, बहुसंख्य पत्रकारांना स्वातंत्र्य नाही, आणि जे स्वातंत्र्य उपभोगतात पत्रकार त्यांची रवानगी एक तर तुरुंगात होते किंवा त्यांच्यावर युएपीए लावला जातो. मला पुणे पोलिसांनी सांगितलं की तुम्ही जरी सभा घेतली तर आम्ही तुमच्यावर युएपीए लावू. युएपीए म्हणजे जणू काय खेळणंच झालंय आता. मी म्हटलं बघा, तुम्ही युएपीए लावा, टाडा लावा, टाडा नाही आता पण पूर्वी टाडा होता, मोक्का होता, तसाच हा युएपीए आहे. तुम्ही युएपीए लावा, काही लावा, मी जर कोणतं दहशतवादी कृत्य केलं नाही तर मला घाबरण्याचं कारण नाही. मी घरी बसतो, अभ्यास करतो, मला तुरुंगामध्ये जज पुस्तकं नक्कीच देतील, फक्त तुरुंगात मोबाईल मिळणार नाही, हा एक प्रॉब्लेम आहे.
पण ठीक आहे, तुरुंगात जाऊन सुद्धा तिथल्या कैद्यांच्या हक्कासाठी सुद्धा आपण लढू शकतो हे लक्षात घ्या. परवाच्या सभेत मी सांगितलं, गोरेगावच्या आमची एक सहकारी आहे तिस्ता सेटलवाड, ही तुरुंगात टाकलं तिला सत्तर दिवस, तिने तिथल्या महिला कैद्यांच्या हक्कांसाठी काम सुरू केलं. बघा, तुरुंगही क्रिएटिव्ह जागा आहे. मला सुद्धा तुरुंगात टाकलं, दोन वेळा विधानसभेने टाकलं, उरलेल्या चार पाच वेळा मी सत्याग्रह करून गेलो. त्यामुळे मी आजच्या राजकारण्यांना पण सांगतो, परवा रोहित पवारांना पण मी सांगितलं पुण्याच्या सभेत की तुम्ही काळजी करू नका, तुरुंग काय वाईट जागा नाहीये. उलट गांधीजी म्हणत ही तुरुंग ही शाळा आहे, तिथे तुम्हाला खूप शिकता येतं. ज्याचे हात स्वच्छ आहेत ना त्याला तुरुंगाची भीती वाटणार नाही. ज्याचे हात स्वच्छ नाहीत, बरबटलेले आहेत, त्याला कुणाचीही भीती वाटेल, आपल्या मुलांची पण भीती वाटेल. मी तुम्हाला सांगतो, हा प्रॉब्लेम आहे खरा. अशोक चव्हाण गेले, अहो पंधरा दिवस आधी निर्भय बनूच्या सभेला आले नांदेडमध्ये, पहिल्या रांगेत बसले. तर हे गेले परवा तिकडे भाजपमध्ये. कुणीतरी म्हटलं खऱ्या अर्थाने निर्भय झाले, म्हटलं बरोबर आहे, खऱ्या अर्थाने निर्भय झाले. ही माणसं घाबरतात, ती आपल्या कर्माला घाबरतात, हात बरबटलेले असतात म्हणून घाबरतात. संजय राऊत नाही घाबरले. संजय राऊतांनी आणि माझे खूप मतभेद आहेत, असू द्या त्या, असू द्या ते, याचं कारण लोक लोकशाहीमध्ये मतभेद असणारच, पण या बाबतीत मी त्यांना शंभर टक्के मार्क देतो. याचं कारण ते घाबरले नाहीत तुरुंगामध्ये, हे लक्षात घ्या. म्हणून मला असं वाटतं कोणत्याही पक्षातल्या, विरोधी पक्षातल्या राजकारण्यांनी घाबरायचं कारण नाही. तुम्हाला जर लोकशाही वाचवायची असेल, आणि मी हे अत्यंत गंभीरपणे म्हणतोय, मरायला तयार राहा, हे मी गंभीरपणे सांगतोय. कारण परवा रशियात काय झालं बघा, पुतीनचा जो विरोधक होता तो जेलमध्ये मेला, मेला नाही, त्याला मारलं गेलंय, लक्षात घ्या. पुतीन आपल्या विरोधकांना असंच मारतो आणि पुतीन तिसऱ्यांदा निवडून आलेला आहे, लक्षात घ्या. कळतंय का मी काय म्हणतोय? जो हुकुमशाह तिसऱ्यांदा निवडून येतो म्हणजे लोकनियुक्त हुकुमशाह असतो. उदाहरणार्थ तुर्कस्तानचा एर्डोगन, किंवा आता इथे बांगलादेशमध्ये आपल्या बाजूला शेख हसीना, तो अधिक वाईट पद्धतीने जनतेचं दमन करतो. हा इतिहास आहे. पहिल्या दोन टर्मला जेवढा वाईट वागलेला नसेल तेवढा आता वागेल. म्हणून मला असं तुम्हाला कळकळीचं आवाहन करायचं आहे की आपल्या लोकनियुक्त हुकुमशहाला सर्वोच्च न्यायालयाच्या पण वेबसाईटवर आहे आणि लाईव्ह लॉच्या पण वेबसाईटवर आहे, तो जरा जाऊन वाचा, किती स्ट्रिक्चर्स मारलेले आहेत. आपल्याकडचे लोक वाचत नाही, हा लोकशाही.